पदरावरती जरतारीचा मोर नाचरा हवा, संसारातून वेळ काढून खेळ खेळूया नवा. Home minister, home minister, home minister, home minister. पाहिलेत सगळ्या सख्यांचे चेहरे अगदी खुललेले आहेत, अगदी जणू काही गुलाबाच्या कळ्या फुललेल्या आहेत सगळ्यांच्या गालावरती, असे एकदम सगळ्यांचे चेहरे झालेले आहेत. हो, तर हा आनंद जो होता तो खास आदेश भाऊजी, आपले aadesh bandekar sir जे आहेत त्यांच्यासोबत आपल्याला हा इव्हेंट करता येणार आहे, त्यासाठी या सगळ्या सख्यांचे चेहरे अगदी खुललेले होते. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. आम्ही काय धमाल मस्ती केली या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. इकडे बघू शकताय भरपूर लाईन होती. आम्ही तर खूप लवकर, कार्यक्रमाचा टाईम दिला होता 5च्या आसपासचा, आम्ही 4 3:45 वाजताच जाऊन तिथे थांबलो होतो लाईनमध्ये. बघू शकता खूप मोठी लाईन झाली होती इथं आणि भरपूर अशी गर्दी झाली होती.
Home minister, home minister.
पाहिलं, या खेळाचं नाव होतं khel mandiyela, पण आदेश भाऊजी येणार म्हणून आम्हाला होम मिनिस्टरची आठवण झाली होती आणि त्याच्यामुळं आमचे सगळ्यांचे नारे चालू होते होम मिनिस्टरच्या नावाने. तर इकडे बघू शकता सगळ्यांना आम्हाला बसण्यासाठी सीट दिले, नंतर चेअर वगैरे सगळं अरेंज केलं, स्टेजची अजून थोडंसं साऊंड सिस्टीम वगैरे या सगळ्या गोष्टी चालू होत्या चेकिंगच्या. तर ऊन भरपूर होतं, बघू शकता तुम्ही. अक्षरशः म्हणजे खूप चटके बसत होते अक्षरशः उन्हाचे. 4 वाजून गेले होते तरीसुद्धा खूप ऊन होतं आणि तरीसुद्धा आम्ही बसलो होतो. आणि एंट्रीमध्येच आम्हाला सवाई मसाले यांचं कोल्हापुरी पद्धतीचे मसाले मिळाले होते. त्यांनी फ्रीमध्ये सगळ्यांना एक एक पॅकेट दिलं होतं. अख्खा मसूरचं पॅकेट होतं. आता प्रत्येकाच्याच घरी अख्खा मसूर होणार हे नक्कीच, कारण सवाई मसाले यांनी मस्त असे चवदार टेस्टी कोल्हापुरी पद्धतीचे मसाले आम्हाला सगळ्यांना दिले होते. सगळ्यांनी आपल्या आपल्या चेअरवर बसलेले आहेत. इकडे बघू शकता आता सगळी तयारी चालू आहे पूर्ण.
कार्यक्रम सवाई मसाले यांच्या सहकार्याने आज इथं होतोय.
आत्ताच आदेश भाऊजीची गाडी आलेली आहे आणि आता त्यांची एंट्री स्टेजवरती होणार आहे.
महाराष्ट्र आणि पुण्यातलं क्रमांक 1चं दैनिक.
सगळ्या लेडीज खूप खुश होत्या, खूप खुश होत्या.
जोरदार टाळ्या स्वागत करूया महाराष्ट्राचे आपले सगळ्यांचे लाडके भाऊजी aadesh bandekar यांचे.
हा कार्यक्रम जो आहे तो हडपसरमध्ये होता. लोकमत सखी मंच प्रस्तुत सगळ्या लेडीजसाठी हा खूप छान असा कार्यक्रम आयोजित केला होता.
क्या बात है, क्या बात.
आपल्या संसारातून कुठंतरी वेळ काढून आपण आपल्या स्वतःसाठी कुठंतरी एन्जॉय केला पाहिजे आणि खरंच खूप छान असा एन्जॉय आमचा झाला होता. सगळ्यांचे सेल्फी फोटो काढणं सगळं चालू होतं. सगळेजण सरांना हात करत होते.
सेल्फी फोटो काढतच राहायचे.
सर थांबा थांबा, बसा बसा बोलत होते.
हा, असं असं करा म्हणजे त्यांना कळेल की आता बसायचंय. यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलनानं आपण आजच्या कार्यक्रमाची सुरुवात करतोय.
फायनली सगळे बसले. त्यानंतर प्रतिमा पूजन झालं, दीप प्रज्वलन झालं. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच सगळ्या ज्या सखी मंचच्या ज्या सगळ्या मेन मॅडम आहेत त्यांचा सगळ्यांचा पैठणी नेऊन खूप छान असा सत्कार करण्यात आला.
स्मिता मुळेचे त्या कार्यालयातून साधत असतात, त्याही आमच्या तिन्ही सहकाऱ्यांना मी मंचावर येण्याची विनंती करेन.
कारण त्या सखी मंचसाठी खूप झगडतात, भरपूर लेडीजला एकत्र घेऊन त्यासुद्धा पुढं चाललेल्या आहेत.
प्राची, अक्षता आणि नम्रता या तिघींनाही मी मंचावर येण्याची विनंती करेन.
त्याच्यामुळं त्यांचा पैठणी देऊन खूप छान असा सत्कार करण्यात आला प्रत्येकीचा. आणि अशीच प्रत्येक स्त्री अशा स्टेजवर आली पाहिजे असं मला तरी वाटतंय.
आपण सगळ्या जणी
त्याच्यामुळं सगळ्या स्त्रियांनी या सगळ्यांचा आदर्श नक्की घ्यावा.
मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपण घरातलाही परिवार 2, 4, 5 जणांचा चालवत असतो, पण आज हा परिवार महाराष्ट्रातला 2 लाखाच्या पुढे गेलेला आहे सखी मंचचा. आणि एकट्या पुण्यातला आता आपण 50,000च्या टप्प्यावर थोड्या दिवसात पोहोचू. इतक्या सगळ्या जणींशी समन्वय साधणं, कोऑर्डिनेशन करणं हे ज्या काम करतायत त्या नम्रता, अक्षता आणि प्राची, तुमच्या उत्कृष्ट समन्वयामुळेच.
माझी तर बऱ्याच वर्षांपासूनची इच्छा होती की आदेश सरांबरोबर होम मिनिस्टरच्या कार्यक्रमामध्ये भेट व्हावी किंवा पार्टिसिपेट करावं आपण, त्यांच्यासोबत हा पैठणीचा खेळ खेळावा.
काय करताय? मागे मागे मला वाटतं काही वेगळा कार्यक्रम आहे की काय दुसरा. अजून काही जणी येत आहेत, काही जणींच्या कुकरची तिसरी शिट्टी बाकी राहिली आहे.
पण बरीच वर्ष झाली, भरपूर ट्राय केला, पण माझा होम मिनिस्टरसाठी नंबर कधीही लागला नव्हता.
मी आता सहज इथे एक क्षणासाठी इथे गेलो या बाजूला स्टेजच्या पाठी बघितलं तर अशा
पण आज माझं स्वप्न ते माझ्या गणपती बाप्पाने नक्कीच पूर्ण केलंय.
कधी एकदा फसली असेल बायकांना. चला आता काय फॅशन शो आहे काय, बघता काय तिकडनं? चला लवकर पटापटा. वाजले किती? एवढ्या अधिकार वाणीनं बोलण्याचा मान गेल्या 20 वर्षात मला तुम्ही मिळवून दिल्याबद्दल आधी तुम्हाला नमस्कार. बसू दे जरा सगळ्या जणींना. त्या बघा हळूहळू सकाळपर्यंत पोहोचलात तरी चालेल. सावकाश सावकाश. सून पहिलीच आली आहे, ती येऊन पुढे बसली आहे, सासूबाईला मागे ठेवलं. बरं चालू दे.
काय करायचं?
गेम ज्यावेळेस चालू करायचा होता त्यावेळेस त्यांनी साधारण 50 बॉल सगळ्या भरपूर मोठा समुदाय होता लेडीजचा, याच्यामध्ये फेकले, एक एक बॉल करून फेकला.
साऊंड दादा, हे पाठी बसलेलं काम फार डेंजर काम आहे, लक्षात ठेवा.
ज्यांच्या हाताला तो बॉल लागेल त्यांनी घेऊन तिथं वरती यायचं. म्हणजे लकी ड्रॉ पद्धत किंवा काय असं नव्हतं केलं की चिठ्ठ्या काढल्या किंवा नंबर्स काढले, असं काहीच नव्हतं केलेलं.
हॅलो हॅलो
तर त्यांनी बॉल फेकले आणि मग ते लेडीजमध्ये कुठेही जाऊन बॉल पडायचे आणि मग नंतर ते बॉल आपण कलेक्ट करून त्यांच्यापाशी जायचं, तर आपला तो तिथं गेमसाठी नंबर लागणार.
हॅलो, फोन येईल आता मुंबईवरून. झालं का रे? एवढाच आहे?
तर अशा प्रकारे माझासुद्धा नंबर लागला होता.
मराठीत बोलू का? झालं ना, प्रॉब्लेम सॉल्व्ह आहे?
असे 50-50 बॉल त्यांनी 2 वेळा टाकले होते.
येतोय शेवटी आवाज येतोय?
2 वेळा लेडीजला पुढं बोलवलं होतं.
व्हेरी गुड. बसा दोघे जण बसा. ओ जॅकेट काका बसा तुम्ही. हा चला, इथून इतक्या सगळ्या जणी छान बसलेल्या आहेत. नाव आहे khel mandiyela, कारण लोकमत सखी मंचच्या माध्यमातून दरवर्षी या ठिकाणी मला बोलावण्यात येतं आणि त्याचबरोबर मी खरं तर इतका बिझी, इतका धावपळीत असतो, काही केल्या शक्य होत नसतं, पण तरी सुद्धा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमाखातर जेवढ्या जणी नोंदणी करतात त्यांना तो एक क्षण आनंदाचा द्यायचा असं म्हणून जानेवारी फेब्रुवारी महिन्यामध्ये असं काही तुमच्यात ऊर्जा निर्माण होते की वर्षभर तुम्ही
सरांनी भरपूर सगळ्यांबरोबर भरपूर गप्पा मारल्या, जोक्स केले. म्हणजे कसं आता हे महाराष्ट्राचेच भाऊजी आहेत आणि भाऊजी म्हटलं तर चेष्टा मस्करी ही चालतीच. तर अशा प्रकारे खूप छान प्रकारे एन्जॉय झाला होता आणि सगळे गेम्स वगैरे भरपूर झाले, भरपूर एन्जॉय केलं. अजिबात आम्हाला म्हणजे थोडासुद्धा कंटाळा असा आला नाही बिलकुल हा पूर्ण कार्यक्रम संपेपर्यंत.
इतकं छान काम करता. खरं कसं काम करता हे खरं एक दिवस मिस्टरांनाच विचारायला पाहिजे तुमच्या, पण आनंदात असता. नेहमी दुसऱ्यांच्या सुखासाठी झटणाऱ्या या माऊली, तुम्हाला खरंच किती वेळा नमस्कार केला तरी तो कमी पडेल, कारण घर आणि घरातलं घरपण आणि घरातल्या सगळ्यांचं मन या 100% कोणी सांभाळत असतील तरी माझी माऊली, या माऊलीला नमस्कार करतो. आणि काय घडणार मला तर माहीत नसतंच.
गणेशाला स्मरून कार्यक्रमाला सुरुवात झाली.
विनायकमठं चिन्तामणि थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मजं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामोराजन संस्थितो गणपति कुर्यात् सदा मङ्गलम् कुर्यात् सदा मङ्गलम्.
कुर्यात् सदा मङ्गलम्. माझे.
चालू करा मोबाईलचं जरा.
त्यानंतर सर खाली आले स्टेजवरून आमच्या सगळ्यांच्या मध्ये आणि कोणालाही मध्येच माईक देऊन बोलण्यासाठी सांगत होते, काही विचारत होते.
आता तेवढंच राहिलंय. हा, काय फोटो काढतायत सगळ्या जणी. बरं माऊली, काय झालं?
त्यांची नेहमीची स्टाईल आहे ती चेष्टा मस्करी.
मला खरं गप्पा मारायच्या होत्या, पण इतके त्या टेलिफोननी गडबड केली ना, पटकन वरती जातो.
भाऊजी आहेत म्हटलं चेष्टा मस्करी करणार. प्रत्येक लेडीजबरोबर चेष्टा मस्करी करत होते. खूप छान वाटलं.
यांच्या घरी मिक्सर पण नाही लावत. लावतात लावतात लावतात. बरोबर आहे. म्हणजे पाट्यावर वाटतात ते. किती वर्ष झाली लग्नाला? पाट्यावरच वाटताय. पुण्यात कुठे?
चतुर्शृंगी.
हो, मग काय देवीच्या नवरात्रामध्ये जमलं? कसं जमलं लग्न?
Arrange marriage.
32 वर्षापूर्वी अरेंज मॅरेज. काय झालं होतं 32 वर्षापूर्वी? कसं अरेंज केलं तुम्ही?
माझ्या आजोबांचं वर्ष श्राद्ध होतं, त्यावेळेस आमच्या नात्यातले एक आले होते.
हा, काय मुहूर्त शोधलाय तुम्ही? तेव्हा मी कडेला होतो तोच बरा होतो. नाही नाही, पण चालेल चालेल. मग तेव्हा ते आले होते, त्यांनी तुम्हाला बघितलं आणि
पाहुण्यांनी पाहिलं आणि त्यांनी
वर्ष श्राद्धाच्या कार्यक्रमात तुम्हाला बघितलं.
सगळ्या गप्पा वगैरे झाल्या, सगळ्यांशी संवाद साधला त्यांनी आणि त्यानंतर गेमला सुरुवात झाली होती.
मग चेहरा खूप रडवेला होता का तुमचा?
पूर्व.
आधी एक तळ्यात मळ्यात असा गेम घेतला, त्याचा व्हिडिओ माझ्याकडून झाला नाही, म्हणजे हा दुसऱ्यांनी घेतलेला व्हिडिओ आहे मी स्टेजवर गेल्यानंतर.
मग मागची बाजू कुठली? व्हेरी गुड. पूर्व म्हटलं की इकडे बघून उभं राहायचं आणि पश्चिम म्हटलं की मागे बघायचं. आता उजवा हात कुठला आहे? उजवा हात ती दक्षिण, हा, आणि ती उत्तर.
पूर्व दिशा नसताना सुद्धा ती दिशा पूर्व असं मानण्यात यावं असं सांगितलं होतं आणि सगळ्या दिशा चेंज केल्या होत्या सरांनी, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण अशा प्रकारे.
कळलं? व्हेरी गुड. मी जी दिशा सांगणार त्या दिशेला बघून उभं राहायचं आणि आऊट झालं की आपली चप्पल वाट बघतेच आहे.
तर तशा प्रकारे आम्हाला सांगून दिलं पहिलं की कोणती दिशा पूर्व आहे, कोणती दिशा पूर्व समजायची आहे आणि त्यानंतर गेम चालू झाला होता.
थोड्याच राहिले. हर्षानंद झालाय त्यांना, मोबाईल पण पडला खाली.
तर आता आपण बघणारच आहोत काय मजा मस्ती झाली आहे गेममध्ये.
तयार आहात सगळ्याजणी? समोरची बाजू पूर्व, मागे पश्चिम, उजव्या बाजूला दक्षिण आणि डाव्या बाजूला उत्तर. मी जी दिशा बोलणार त्या दिशेला बघून उभं राहायचं. अशा वेळेला जर मैत्रिणीचा आधार घेतला, शेजारणीचा आधार घेतला तर तुमच्या तुम्हाला शुभेच्छा. तयार आहात सगळ्याजणी? यांच्यासाठी पण टाळ्या.
सरांनी जसं सांगितलं शेजारी पाजारी बाजूला पुढे बघायचं नाही, तर मी विचारलं त्यांना की डोळे बंद करू मग आम्ही त्यासाठी डोळे बंद करून गेम खेळू.
हा, नाही नाही नाही, डोळे बंद नका करू, उघडे ठेवूनच चुका.
सर लगेच म्हटले की नाही, डोळे उघडे ठेवूनच चुका करा.
तयार?
<laughs>
पूर्व, पश्चिम, उत्तर.
चेंग पॉंग टँग. आऊट झालेल्या मागे जा, जा ताई जा. आऊट झालात ना, या या. मॅचिंग आऊट झाले दोघे, सेम कलरचे आऊट झाले एकदम. पूर्व, उत्तर, दक्षिण. त्या बघ, त्या बघ, त्या बघ, प्रदक्षिणा घालतायत बघ दोघी. या बाई या, डिंग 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 डिंग. या मुलीबरोबर मला ना एका कॉन्फिडन्सचा जाम आनंद असतो. आऊट झाल्या ना, गेले गेले तिकडे, गेले तिकडे, आल्या. 2 वाजल्यापासून झोपले पण नाही, चहा पण नाही घेतला आणि आऊट झाले त्या पश्चिमेला. पूर्व, उत्तर, या या, आऊट झाला ते या. जरा जरी राईट गेला का बघायला जा, मी तिकडे जातो आता. पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण, दक्षिण, उत्तर, पूर्व, पश्चिम, पश्चिम. नाही नाही, जरा ते काय पायामुळे तो जरा टर्न चुकला रे, बाकी काय, बाकी बरोबर होतो सर. जरा तो लेट होतो ना पाया, तेवढं माफ आहे सिनियर सिटीजन्सना. पूर्व, उत्तर, पश्चिम, दक्षिण, उत्तर. या सगळ्या जणी पुढच्या खेळात गेलेल्या आहेत. एकदा जोरदार टाळ्या. या इकडे, या तुम्ही इकडे या.
अशा प्रकारे आम्ही विनर होऊन पुढच्या गेममध्ये गेलो होतो.
कोणत्या चिटिंगवाल्या या, या इकडे. हा, मुलाबरोबर फोटो काढला तेव्हा नाही चिटिंग झाली. इकडे या, कारण सांगू नका साडी अडकली होती आणि हे अडकलं होतं. अभिनंदन. नाव सांगा, नाव सांगा.
सौ जान्हवी गणेश आळशी.
हा,
आळशी.
कुठे आहेत? या या इकडे, या इकडे. हे घ्या, नाव सांगा.
Bhagyashree Bhosale.
ही भेटवस्तू घ्या, उखाणा.
Thank you sir. मंगळसूत्राच्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, राहुल रावांचे नाव घेते भोसल्यांची सून.
वा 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 वा. ते उपाशी असले तरी खाते बसून. धन्यवाद. काय करतात राहुलराव?
IT कंपनीत.
कुठे भेटले
गावीच.
का?
ऍक्च्युली अरेंज मॅरेज आहे.
मग काय जत्रा होती?
नाही नाही नाही, बघायला आलेले.
मग कोणाला की देवाला?
मला. नाही नाही.
तुम्हाला? कुठल्या गावी?
चाळीसगाव, जळगाव मध्ये चाळीसगाव आहे.
ते स्वतः आले होते?
हो.
आणि मग काय झालं?
बघितलं, गप्पा मारल्या.
कोणी
आम्ही दोघे एकामेकाशी.
एकामेकांशी गप्पा मारल्या आणि लग्न ठरलं. अभिनंदन, धन्यवाद.
Thank you sir.
ही भेटवस्तू तुमच्या.
खूप वर्षांची इच्छा होती माझी, आज पूर्ण झाली.
काय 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 अशी इच्छा नको पूर्ण होऊ दे. Thank you माऊली, धन्यवाद. अरे काय करताय, माईक द्या. सावकाश जाल ना घरी का सोडायला येऊ? काही असंच निस्वार्थी प्रेम या महाराष्ट्रात मिळालेला जगातला सगळ्यात श्रीमंत माणूस.
त्यानंतर संगीत खुर्चीचा सुद्धा कार्यक्रम झाला. संगीत खुर्चीमधून त्यांनी विनर काढले होते आणि त्यानंतर फायनल विनरसाठी सगळ्या सगळ्या गेममधले जे विनर होते ते फायनल विनरसाठी घेतले होते नंतर गेममध्ये. बघू शकता तुम्ही इकडे किती लेडीज आल्या होत्या. पूर्ण सगळ्या लेडीज या सगळ्या लोकमत सखी मंच याच्या होत्या पूर्ण. आणि खरंच जर कोणाला जॉईन व्हायचं असेल, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचला तर तुम्हाला कोणाला जॉईन व्हायचं असेल तर मला नक्की तुम्ही मेल करा. आणि मेल केल्यानंतर आपला मेल ID जो आहे तो आपल्या जो आपली वॉल आहे, पूर्ण आपलं चॅनलची माहिती आहे, तिथं मेल ID दिलेला आहे. तुम्ही नक्की तिथं मला कॉन्टॅक्ट करू शकता. तुम्ही मला मेल करा ज्यांना कोणाला जॉईन व्हायचं असेल तर. आणि सगळ्या लेडीजसाठी खूप छान असा हा मंच आहे आणि खरंच म्हणजे कुठंतरी आपल्याला स्वतः वेळ काढला पाहिजे स्वतःसाठी. इकडे बघू शकता अशा प्रकारे मी सुद्धा खूप एन्जॉय केला. आम्ही खूप म्हणजे आपण कधी घरी असं डान्स वगैरे करत नाही, मी सुद्धा कधी करत नाही, पण फर्स्ट टाईम मी केला तिथं. पूर्ण सगळ्यांनी ठेका धरला होता पूर्ण गाण्यांवरती. खूप एन्जॉय झाला, खूप एन्जॉय झाला.
रेडी? बरं, मला एक विचारायचंय. सावकाश सावका, बघतो बघतो बघतो.
त्यानंतर सगळ्यांना फुगडी खेळण्यासाठी जोड्या पकडायला सांगितल्या होत्या.
एक वायर सांभाळणार, don't worry.
तर सगळ्या लेडीज पटकन उभ्या राहिल्या आपल्या आपल्या जोड्या करून आणि सगळ्यांनी फुगडीसुद्धा भरपूर एन्जॉय केली.
1 2 3 4.
अशा प्रकारे मलासुद्धा भाऊजींच्या हस्ते हे गिफ्ट मिळालं आणि पहिले 3 विनरसुद्धा वेगळे काढण्यात आले. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत.